हॅलो नमस्ते इयत्ता दहावी. आज आपल्याला दोन चलातील रेषीय समीकरणे पाहायची आहेत बाळांनो. याच्या पूर्वी आपण प्रश्न क्रमांक दोन मधील तीन गणित पाहिलेली आहेत. चौथं गणित आपल्याला राहून गेलेलं आहे. मग चौथं गणित पाहूया बाळांनो. मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबनं मला पुढचं व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळत असते, विसरू नका बाळांनो. आणि काय शंका असतील ते मला कमेंट्स मध्ये पाठवत चला. चला तर बाळांनो, गणित क्रमांक चार, दोन चलातील रेषीय समीकरणे. गणित क्रमांक चार काय आहे ते पाहूया. बघा, पाच यम वजा तीन एन बरोबर एकोणीस. पाच यम वजा तीन एन बरोबर एकोणीस. पाच यम वजा तीन एन बरोबर एकोणीस आणि याच्या जोडीचं समीकरण आहे यम वजा सहा एन बरोबर सात. यम वजा सहा एन बरोबर वजा सात. यम वजा सहा एन बरोबर वजा सात. चला तर मग काय करायचं बघूया. समीकरण नंबर एक, समीकरण नंबर एक दोन लिहून घेऊया पहिल्यांदा. पाच यम वजा तीन एन बरोबर एकोणीस, समीकरण नंबर एक. यम वजा सहा एन बरोबर वजा सात, समीकरण नंबर दोन. हे लिहिलं. आता काय करायचं बघा, इथं पाच ने गुणलं तर त्यांची वजाबाकीच होते, समान होतं, यमचं निरसन होतं. इथं दोन ने गुणलं, तीन दुनी सहा, म्हणजे पूर्ण समीकरणाला दोन न गुणून घेतलं तरी यांचं निरसन होतं. कोणत्याही दोन्ही पैकी कोणत्याही यमचं निरसन करू किंवा यांचं निरसन करू. चला तर मग यमचं निरसन करूया. समीकरण दोन ला कितीने गुणूया? पाच ने. समीकरण दोन ला पाच ने गुणू. पाच यम, पाच गुणिले यम वजा सहा एन गुणिले पाच वजा सात गुणिले पाच. पाच यम वजा साई पंचे तीस एन, साता पाचा पस्तीस. समीकरण नंबर किती आलं हे? तीन. आता बघा, पाच यम पाच यम आलेलं समीकरण कोणती कोणती आहेत बघा. पाच यम पाच यम आलेली समीकरण नंबर एक, बरोबर का? आणि समीकरण नंबर तीन. आता बघा समीकरण नंबर एक आणि तीन मध्ये पाच यम पाच यम चिन्ह कशी आहे दोन्हीची समान. काय करायची दोन्हीची वजाबाकी, कारण चिन्ह समान. समीकरण एक व तीन यांची वजाबाकी करू. बघा आता पाच यम वजा तीस एन बरोबर वजा पस्तीस, हे वरती घेऊ, हे खाली घेऊ. पाच यम वजा तीन एन बरोबर एकोणीस. वजाबाकी म्हटल्यानंतर चिन्ह काय होणार बाळांनो? चिन्ह बदलणार. चिन्ह कशी बदलणार? जिथं अधिक आहे तिथं वजा, मग जिथं अधिक आहे तिथं होणार वजा, इथं वजा इथं होणार अधिक, आणि इथं काय होणार वजा, कारण मूळचं चिन्ह याचं अधिक आहे, चिन्ह बदलली. पाच मधून पाच गेल्या याचं निरसन झालं, हे झिरो किंमत आली याची. आता तीस मधून तीन गेले किती आले? सत्तावीस. कसले सत्तावीस? मोठ्या संख्येचं चिन्ह सत्तावीस एन. तिथं समान चिन्हांची काय होते बेरीज. नऊ पाच चौदा, चौदाशे चार, हातच्याला एक, तीन आणि एक चार आणि एक पाच, कसले चोपन्न वजा चोपन्न. दोन्ही बाजूचे वजा वजा काय होतील अधिक. काय करूया? सत्तावीस एन बरोबर चोपन्न, मग एन बरोबर चोपन्न छेद सत्तावीस, सत्तावीस दुनी चोपन्न, एन बरोबर किती आलं दोन. ही आलेली किंमत काय करायची आपल्याला? कोणत्या पण एका समीकरणामध्ये ठेवायची. समीकरण दोन मध्ये ठेवू. एन बरोबर दोन ही किंमत समीकरण दोन मध्ये ठेवू. बघा आता दुसरं समीकरण काय आहे? यम वजा सहा एन बरोबर वजा सात. यम आहे असंच राहणार, वजा सहा गुणिले दोन येणार बरोबर वजा सात, यम बरोबर सहा दुनी बारा बरोबर वजा सात. आता वजा सात तिकडे गेल्यानंतर काय होणार? यम बरोबर वजा सात अधिक बारा, बरोबर का? चिन्ह इथं वजा आहे, तिकडे गेल्यानंतर काय होणार अधिक. बारातून पाच घालवावे लागणार, भिन्न चिन्ह वजा बाकी, मोठ्या संख्येचे चिन्ह पाच. उकल कशी लिहायची? उकल उकल येणार उकल उकल यम आणि एन. यम ची किंमत पाच आणि एन ची किंमत किती आहे आपली? दोन. अशा प्रकारे आपल्याला दोन किंवा तीन.